Hello everyone, welcome back to my channel.
आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत, टम्म फुगणारी आणि भरपूर पुरण आतमध्ये भरलेली पुरणपोळी कशी बनवायची त्याची recipe दाखवणार आहे. इथे नेदरलँड्समध्ये राहूनही होळीसाठी मस्त गरमागरम पुरणपोळी आणि त्यावर साजूक तुपाची धार असं मिळाल्यामुळे घरचे अगदी खुश होते. चला तर मग तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते की डाळ आणि गूळ किती प्रमाणात घ्यायचं, डाळ कशी शिजवायची, कणिक कशी मळायची आणि पोळी लाटताना फाटू नये आणि मस्त टम्म फुगावी म्हणून कशी लाटायची तेही दाखवेल. So let's get started. यासाठी मी घेतली एक वाटी डाळ आणि पाऊण वाटी गूळ. आम्ही कमी गोड खातो म्हणून मी पाऊण वाटी घेतली. तुम्ही एक वाटी डाळीला एक वाटी गूळ घेऊ शकता. आता ही डाळ मस्त व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोड्या वेळासाठी भिजवत ठेवायची आहे पाणी टाकून. मी अर्धा ते एक तासच भिजवली आहे, तुम्ही त्यापेक्षा जास्त वेळही भिजवू शकता. आता एका कुकरमध्ये मी दोन वाटी पाणी घेते. ज्या दा वाटीने डाळ मोजली त्याच वाटीने पाणी घ्यायचे. एक वाटी डाळ म्हणून दोन वाटी पाणी. तुम्हाला जर कटाच्या आमटीचं प्रमाण जास्त हवं असेल तर पाणी थोडं जास्त टाका. आता त्या पाण्यामध्ये मी ही डाळ टाकते. तुम्ही पाणी घेताना आधीच गरम घेतलं तर अतिउत्तम, थंडही चालेल. आता यात थोडी चिमूटभर हळद टाकायची जेणेकरून पुरणाला छान कलर येतो आणि थोडंसं तेल, ज्यामुळे डाळ व्यवस्थित शिजते. आता मी कुकरचं झाकण लावून मस्त चार शिट्ट्या घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या पद्धतीनुसार तीन ते चार शिट्ट्या घेऊ शकता. आता मी कणिक मळण्यासाठी ज्या वाटीने डाळ मोजली त्याच वाटीने दीड पा दीड वाटी पीठ घेतलं आहे. त्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकायची जेणेकरून पुरणपोळीला छान कलर येतो. आता मी साखर दळून ही पिठी साखर बनवली होती. एक छोटा चमचा पिठी साखर आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, थोडंसं एक टेबलस्पून तेल टाकायचं आणि हे सगळं अगदी एकजीव करून मस्त आपल्याला कणिक मळायची आहे. तर यात थोडं थोडं पाणी टाकून कणिक अगदी सैलसर मळायची आहे. आपण चपातीसाठी करतो तशी नाही करायची, त्यापेक्षाही थोडी सैलसर मळायची आहे. त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडं जास्त लागणार आहे. तुम्ही बघू शकता मी घट्ट तर अजिबातच मळत नाही आणि चपातीला करतो त्यापेक्षाही थोडी सैलसरच कणिक मळत आहे. आता यावर थोडं पाणी अजून टाकायचं आणि अर्धा ते एक तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपली ही कणिक आपण तिंबण्यासाठी ठेवली आहे, तोपर्यंत आपल्या इकडे कुकरच्या शिट्ट्याही झाल्या आहेत. मी आता चेक करून बघते डाळ शिजली आहे की नाही. डाळ शिजलेली दिसते पण आपण चेक करून बघूया. तर मी डाळ अशी प्रेस करून बघते, वा मस्त शिजली आहे, अगदी मऊ झाली आहे, थोडीही कुठेही कडक नाही आहे. आता आपण एका भांड्यावर स्ट्रेनर ठेवून ती डाळ स्ट्रेनरमध्ये टाकून घेऊया. खाली जे पाणी आलं आहे डाळीचं ते आपण कटाची आमटी किंवा खानदेशात त्याला रशी म्हणतात त्यासाठी वापरू शकतो. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आणि गूळ ब्लेंड करून घेणार आहे. ते केल्याने ही डाळ अगदी मस्त स्मूथ होते आणि पुरणाची पोळी लाटताना पोळी अजिबात फाटत नाही.
हे पुरण दळताना त्यात पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही, कारण गुळाला स्वतःचंच पाणी सुटते, त्यामुळे ते व्यवस्थित दळले जाते. आता मी एका हेवी बेस भांड्यामध्ये एक टीस्पून तूप टाकले आणि त्यात हे दळलेलं मिश्रण पुरणाचं मी ॲड करते आणि याला व्यवस्थित मस्त आता शिजवून घेऊया. खूप हाय फ्लेमवर करायचं नाही आहे, मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला हे कंटिन्युअस मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्ही थोडं जास्त वेळ त्याला तसंच ठेवलं तर ते खाली चिकटू शकतं. आणि पुरण खूप कोरडं होईपर्यंत शिजवू नका, कारण थंड झाल्यानंतर त्याला आपसुकच थोडासा कोरडेपणा येतो, म्हणून थोडंसं ओलसर असतानाच तुम्ही ते बंद करा. बघा, असं चमच्याला मी लावून उलटं करते तर ते पडत नाही, म्हणजे आपलं पुरण छान शिजलं आहे, आपली कणिकही तिकडे छान तिंबून झाली आहे. आता हे शिजलेलं पुरण एका वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, कारण कढई गरम असल्याने आपण त्यातच ठेवलं तर ते खाली चिकटतं, म्हणून मी एका वेगळ्या भांड्यात हे काढून घेते, जेणेकरून ते लवकर थंडही होईल आणि चिकटणारही नाही. आता ह्या कणकेमध्ये आपण थोडंसं तेल टाकून त्याला मस्तपैकी पुन्हा एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता कणिक किती छान तिंबली आहे, मस्त लांब ओढली तरी ओढली जाते, छान मऊ पण झाली आहे आणि हळदीने बघा थोडा कलरही मस्त आला आहे. आता आपली कणिक मस्त तयार आहे आणि आपण मस्त आता पुरणाची पोळी लाटायला घेऊया. पुरणाची पोळी लाटण्याच्या आधी आपलं जे पुरण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं असायला हवं. आता मी ही कणिक करत होती तोपर्यंत ते छान थंड झालंय. बघा, असे पुरणाचे तुम्ही आधी गोळे करून ठेवू शकता. मी हा एक गोळा घेतला आहे आणि आता मी एक कणकेचा छोटा गोळा घेते. जेवढा मी कणकेचा गोळा घेते त्याच्या डबल मी पुरणाचा गोळा घेणार आहे. तर हा कणकेचा गोळा पीठ लावून छान व्यवस्थित गोल करून त्याला आधी आपण थोडंसं लाटून घेऊया आणि लाटताना सेंटरला जाडच असू द्यायचं आहे, काठांकडे जरा बारीक ठेवायचं आहे. आता हा माझा लाटून झाला, त्यात मी हा पुरणाचा गोळा ठेवते बघा, आणि अशा पद्धतीने तुम्ही त्याला मस्त फोल्ड करून घ्यायचं आहे. जसे आपण उकडीचे मोदक वगैरे करतो त्याच पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. जेवढी कणिक आहे त्याच्या दुप्पट मी पुरणाचा गोळा घेतला आहे ऑलमोस्ट. आता एक्स्ट्राची जी कणिक आहे तीही काढून घेतली आहे. मस्त याला गोल गोल फिरवून घ्यायचं जेणेकरून ते पुरण सगळ्या साईडला पसरतं आणि त्याला जरा प्रेस करून स दोन्ही बाजूने मस्त पीठ लावून आता आपण लाटून घेऊया. लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, खूप प्रेस करून लाटायची गरज नाही आहे, अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे तरीही ही चपाती छान पटापट मोठी होते. आणि लाटताना काठांना आधी बारीक करत करत जायचं आहे, सेंटरला खूप प्रेस करून लाटायचं नाही आहे. आता आपली पुरणपोळी मस्त मोठ्या आकाराची झाली आहे आणि तुम्हाला वरून बघा पुरणही दिसते, म्हणजे किती पातळ मी ही लाटली आहे आणि पुरणही भरपूर घातलं आहे आणि सगळ्या कॉर्नरपर्यंत पुरण गेलेलं आहे. आता एक तवा मस्त गरम झाला आहे, त्यावर तूप पसरवून घेऊया आणि मग ही पुरणपोळी मस्त आपण खरपूस अशी भाजून घेऊया.
वरूनही मी तूप टाकलेलं आहे, तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही तूप टाकू शकता. आणि आता बघा आपली पुरणपोळी हळूहळू मस्त फुगते. इंडियामध्ये असताना तर भरपूर वेळा पुरणपोळी केली, परंतु नेदरलँड्समध्ये परदेशात राहून पुरणपोळी के करण्याचं सुखही वेगळं आहे आणि खाण्याचं सुखही वेगळं आहे. बघा आता ही पुरणपोळी आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने आपण इतरही सगळ्या आपल्या पुरणपोळ्या बनवून घेऊया. अगदी पटापट होतात कारण आपलं पुरण रेडी. तुम्ही पुरणाचे गोळेही आधीच करून ठेवू शकता, कणकेचे गोळेही आधीच साईडला काढून ठेवू शकता. याने मग अगदी पटापट ह्या पोळ्या होतात. मस्त गरमागरम पुरणाची पोळी आणि त्यावर साजूक तूप टाकून काय अमेझिंग लागतं ते. तर अशा पद्धतीने आम्ही इथे होळी तर नाही पेटवू शकलो, परंतु पुरणाची पोळी, कटाची आमटी म्हणजेच रशी, खीर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून आम्ही मस्त होळी सेलिब्रेट केली. तर तुम्ही पण मी ज्या पद्धतीने पुरणपोळी बनवली त्या पद्धतीने करून बघा, खूप मस्त होते, तुम्हालाही नक्की आवडेल. If you are new to my channel, please subscribe and stay tuned for more such a videos. Tata, bye bye.